मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दीडशे दिवसांच्या प्रशासकीय सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत ई-गव्हर्नन्स सुधारणांचा निकाल सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जाहीर झाला असून या स्पर्धेत पनवेल महानगरपालिकेने राज्यात प्रथम क्रमांक पटकावत मोठे यश संपादन केले आहे. राज्यातील एकूण एकोणतीस महानगरपालिकांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. नागपूर, पुणे, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई यासारख्या मोठ्या अनुभवी महानगरपालिकांशी स्पर्धा असतानाही पनवेल महानगरपालिकेने बाजी मारत आपला झेंडा फडकावला असून या उल्लेखनीय यशाबद्दल सर्व स्तरातून पनवेल महानगरपालिकेचे विशेष कौतुक होत आहे. विशेष म्हणजे यापूर्वीही शंभर दिवसांच्या प्रशासकीय सुधारणा कार्यक्रमात पनवेल महानगरपालिकेने उत्कृष्ट कामगिरी करत राज्यात तिसरा क्रमांक पटकावला होता. दीडशे दिवसांच्या ई-गव्हर्नन्स सुधारणांमध्ये महानगरपालिकेचे संकेतस्थळ अधिक सुलभ, सुरक्षित आणि अद्ययावत करणे, आधुनिक डॅशबोर्ड विकसित करणे, आपले सरकार पोर्टल अंतर्गत नागरिकांना विहित वेळेत सेवा पुरवणे, कार्यालयीन कामकाजात ई ऑफिसचा प्रभावी वापर, व्हॉट्सॲप चॅटबॉट, ए I तंत्रज्ञानाचा वापर तसेच जी आर एस प्रणालीचा समावेश अशा अनेक महत्त्वपूर्ण घटकांचा समावेश होता. आयुक्त मंगेश चितळे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर तातडीने ई ऑफिस प्रणाली सुरू करण्याचा निर्णय घेतला. तसेच त्यांच्या संकल्पनेतून विकसित करण्यात आलेल्या पनवेल कनेक्ट ॲपमुळे नागरिकांना अनेक सेवा अधिक सुलभ आणि जलद मिळू लागल्या, ज्याचा या स्पर्धेतील कामगिरीवर मोठा सकारात्मक परिणाम झाला. या यशामुळे पनवेल महानगरपालिकाचा राज्यात डिजिटल आणि नागरिकाभिमुख प्रशासनाचा आदर्श म्हणून नावलौकिक अधिक वृद्धिंगत झाला आहे.